शुभ सकाळ सर्वांना, कसे आहात? तर आज आहे सप्तमीचा दिवस, म्हणजे नवरात्रीचा सातवा दिवस, सातवी माळ. तर आज सगळ्यात पहिले म्हणजे सकाळी लवकर उठलो, लवकर म्हणजे थोडंसं उशिराच उठलो, लवकर नाही उठलो, कारण आज आहे संडे. संडे म्हणल्यावर खूप जास्त काम असते. आता बऱ्याच जणी म्हणतात की संडेला सुट्टी, पण संडेला सुट्टी नसते, कारण संडेला खूप जास्त कामं असतात. मुलींना आंघोळ घालून देणे, त्यांचे डोकं धुणे, त्याच्यानंतर स्कूल युनिफॉर्म धुणे, हे सर्व कामं एक्स्ट्राचे संडेलाच पडतात. आणि आपले घरातले पण जे एक्स्ट्राचे कामं आहेत आपण ते पण काढत असतो. आणि तशाच म्हणजे तेच म्हणजे आज सप्तमी आहे, तर आज मला फुलोरा आणि करंजी आणि पापड्या हे सर्व बनवायचं होतं, कारण आज कडाकणीची माळ घालायची होती सप्तमीला. त्यासाठी ना थोडंसं उशिराच उठलो आणि मग आम्ही सर्व कामं वगैरे करून घेतले, सर्वांनी आंघोळ वगैरे करून घेतले आणि त्यानंतर आम्ही इथं आरती वगैरे सर्व करून घेतली, धूप वगैरे दिला आई जगदंबेला आणि आरती वगैरे कपूर वगैरे सर्व करून मी इथं लागली कणिक मळायसाठी. तर कणिक कशाची मळत आहे, तर इथं मी ना करंज्या करायच्या होत्या आणि थोड्याशा पापड्या करायच्या होत्या फुलोरा करायसाठी. त्यासाठी मी इथं थोडासा मैदा घेतला आणि त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही घातलं नाही, तेल वगैरे घालून छान मळून घेतलं आणि त्याच्यानंतर करंज्या करायला इथं सुरुवात केली. तर एक करंजी करताना ना, तर आता मला हे सर्व कामं करता करता 3 वाजले होते आणि त्यानंतर ना कडाकणी करून घेतली होती सर्वात पहिले, त्याच्यानंतर करंज्या करायच्या होत्या आणि पापड्या करायच्या होत्या. तर कडाकणी ही 7च ह्याची माळ बनवायची होती, तर ती बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग हे करंज्या बनवायच्या होत्या मला. तर करंज्या पण इथं बनवून घेतल्या, पण आता एक करंजी बनवली होती तर त्यानंतर 3 वाजले होते आणि माझ्या मुलाला खूप झोप लागली होती, तो रडत पण होता. त्यासाठी मी सर्व बाजूला राहू दिलं, गॅस वगैरे बंद केला आणि त्याच्यानंतर मी पुन्हा इथं मग पापड्या आणि करंज्या बनवायला सुरुवात केली. तर आजचा दिवस असा धावपळीचा होता ना, कामं करता करता 3 वाजले आणि 3 वाजल्याच्या नंतर मग झोपू घालून मुलांना हे करून कामं सर्व आवरून ना इतका उशीर झाला ना की मला डायरेक्ट म्हणजे करंज्या करायला बसायला ना 5 वाजले. आता एका घंट्यात म्हणजे संध्याकाळ होते 6 वाजतात, म्हणजे एका घंट्याच्या आत मला पापड्या आणि करंज्या करायचा होता, म्हणजे फुलोरा करायचा होता, तो पण मी इथं करून घेतला. अशी करंजी मला साचा वगैरे नाही आहे करंजी करायचा, तर मी अशी हातानंच ते डब्याच्या साहाय्याने गोल आकार करून घेतला आणि त्यामध्ये ना करंजीचं सार भरलं आणि त्याच्यानंतर मग हाताच्या साहाय्याने करंजी करून घेतली. आता इथं मला गणपती जेव्हा बसतात तेव्हाच होतं सर्व सामान, त्या टायमालाच घ्यायचं होतं, पण काही म्हणजे घेतलंच नाही, लक्षच नाही राहिलं ते फिरण्यामध्ये, गणपती बघण्यामध्ये. तर म्हटलं चला जाऊ द्या, कारण हातानं पण येतात आणि जर शेप जर जमला नाही तर आपण चाकूच्या साहाय्यानं पण आपण त्याला शेप देऊ शकतो. समजा आपल्याला शेप जमला नाही तर मी दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं हातानं टॅप करत आहे मी, पण त्याच्यानंतर तो थोडासा वाकडा शेप झाला होता, त्यासाठी ना इथं मी चाकूच्या साहाय्याने असा कट करून घेतला आणि अशाच पद्धतीने साऱ्या करंज्या करून घेतल्या. आज संडेचा दिवस एवढा धावपळीचा होता, एवढा धावपळीचा होता. चला म्हटलं जाऊ द्या, कारण आता सोमवारचा दिवस म्हणजे दुसरा दिवस येणार आहे, तर ते आरामच करावा लागणार आहे.
त्यानंतर नाही तर आम्ही अशी पपई खायला बसलो होतो, म्हणजे आरामात निवांत, कारण उपास आहे आणि जास्त फराळाचं वगैरे खाल्लं ना तर ॲसिडिटी तर होतेच, पण मला जास्त दाताचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी इथं शेंगदाणे वगैरे खात नाही, जास्त फराळाचं करत नाही. त्यासाठी इथं पपई वगैरे आणली होती, आम्ही तेच खात होतो सर्वजण बसून. आता करंजा वगैरे मुलांना केल्या तर खायच्याच होत्या, तसं तर करता करताच खात होते, पण फुलोऱ्यासाठी ना वेगळे बनवले होत्या. आणि मग आम्ही इथं पपई वगैरे खात बसलो होतो त्यानंतर, कारण आता संध्याकाळ होणारच होती आणि आरतीची पण तयारी करायचीच होती. स्वयंपाक वगैरे मी सर्व दुपारीच करून घेतला, कारण मला माहीत होतं संध्याकाळी खूप वेळ होणार आहे, म्हणून मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. आम्ही आरामात इथं पपई खात बसलो. त्यानंतर संध्याकाळ झाल्याच्यानंतर मग इथं रांगोळी वगैरे सगळं काढून घेतली, म्हणजे पहिले पुसून घेतलं स्वच्छ आणि रांगोळी वगैरे काढून घेतली. बराच वेळ झाला होता त्या दिवशी ना, म्हणजे संडेचा दिवस हे पुरा धावपळीचाच होता असं म्हटलं तरी चालते मला, कारण रोजचे कपडे आणि तुम्हाला माहीत असेल की एक दिवस पहिले म्हणजे शनिवारी आहे ना, शनिवारी खूप पाऊस होता, शनिवारच्या दिवशी खूप पाऊस होता आणि त्या दिवशी ना कपडे वगैरे धुतले नव्हते, कारण म्हणजे दिवसभर पाऊस होता तर केव्हा धुवावं कपडे, वाळणार पण नव्हते. त्यासाठी ना शनिवारचे कपडे, रविवारचे कपडे आणि त्या दिवशी म्हणजे आणि दुसरं म्हणजे युनिफॉर्म स्कूलचे, हे तर धुणं गरजेचंच आहे, कारण आता मला दोन्ही ड्रेस धुवायचे होते मुलींचे. आता बुधवारी जे नाही का दुसरा म्हणजे दुसरा राहते ब्ल्यू हाऊस ड्रेस असते त्यावेळेस, तर ते पण मला धुवून ठेवायचा होता, कारण ना मंगळवारच्या दिवशी घट हलणार आहेत, तर पूर्णाचा नैवेद्य राहणार आहे. त्या दिवशी माझा पूर्ण दिवस हे कामातच जाणार आहे, मला माहीत आहे. त्यासाठी मग इथं सोमवारच्या दिवशी ना म्हणजे रविवारच्या दिवशी मी पूर्ण कामं करून घेतले आणि सोमवारच्या दिवशी म्हणून म्हटलं मी की मला आराम आहे, कारण मी जास्त काम करणार नाही आहे सोमवारच्या दिवशी. मुलांना शाळेत वगैरे पाठवून भांडे वगैरे घासूनच घेणार आहे बस, बाकीचे जास्त काही काम करणार नाही आहे, कारण मंगळवारी सकाळीच लवकर उठून नैवेद्य पाणी द्यायचं आहे. आणि मी मंदिरात पण जात असते घटा हलवायच्या दिवशी, म्हणजे नैवेद्य बनवते, घरच्या घटाला नैवेद्य वगैरे देते. म्हणजे आमच्या गावामध्ये ना दोन मंदिर आहेत, एक चामुंडा देवीचं मंदिर आहे आणि एक महाकालीचं मंदिर आहे. तिथं जाऊन आम्ही ना नैवेद्य देत असतो, दिवे वगैरे लावत असतो देवींना, वट्या वगैरे भरत असतो. आणि तेवढं करून ना त्यात पण 1 घंटा जातो एवढं सर्व जाऊन येऊन. आणि स्वयंपाकाला पूर्णाच्या खरंच खूप टाईम लागतो, त्यासाठी मी लवकर उठून मग त्या दिवशी पण माझी धावपळ होणारच आहे मला माहिती आहे. म्हणून मी ना हे संडेच्या दिवशी एक दिवस काय धावपळ होईना, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला आरामच भेटणार आहे. त्यासाठी मी सर्व कामं इथं करून घेतलेले आहे. आता इथं संध्याकाळ झाली, आम्ही सर्व हातपाय तोंड वगैरे धुवून बसलो आणि साडी वगैरे चेंज केली मी ना. त्यानंतर मुली पण तोंड हातपाय वगैरे धुवून बसल्या. आता संध्याकाळीच मी माळ घालत असते, म्हणजे आता सातवी माळ होती सप्तमीची आणि ती कडाकण्याची होती, तर मी इथं माळ वगैरे टाकून घेत आहे, कारण आजच्या दिवशी ना कडाकण्याची माळ घातल्या जाते. आणि जर तुम्ही घट वगैरे नसन बसवले आणि तुम्हाला माळ वगैरे चढवायची असेल, तुम्हाला फुलोरा वगैरे चढवायचा असेल ना, तर मंडळाची देवी असते, तुम्ही तिथं जाऊन पण म्हणजे फुलोरा वगैरे अर्पण करू शकता, ते पण पुण्यच लागल्यावानी होते. तर आज आहे सप्तमी, तर माळ पण चढवली आणि फुलोरा पण चढवला. आणि आज म्हटलं चला आई जगदंबेची घरची ओटी भरून घ्यावं, कारण सर्वात पहिले बाहेरची ओट्या भरण्याच्या आधी ना मी घरची ओटी भरून घेत असते.
तर आज सप्तमी आहे आणि चांगला दिवस आहे म्हटलं चला. तर सर्वात पहिले इथं पीस वगैरे घेतला आणि तिथं नारळ ठेवलं. म्हणजे ही साडी वगैरे मी ठेवली नाही, कारण साडी वगैरे जर आपण ठेवली तर ती साडी आपल्याला घालावं लागते आणि ती साडी अशी कधी पण कुठं पण चालत नाही. त्यासाठी मग मी इथं पिसाचंच नाही का वटी भरली. आता पिसाच्या वटीमध्ये बांगड्या घेतल्या, वटीत सामान घेतलं आणि 5 वेळा मी तांदूळ इथं अर्पण करत आहे. पीस आपण देवाच्या खाली पण यूज करू शकतो, पण साडी वगैरे ही घालावंच लागते देवीची आणि ती कोणाला द्यावं पण लागत नाही. त्यासाठी ना मी इथं साडी वगैरे काही घेतली नाही आणि बाहेर जाण्याचा तर प्रश्नच नाही, कारण पाऊस खूप होता. तर इथे मी साधेच फुलं वाहिली, नाही तर वेणी वगैरे ओटीवर असतेच. आता आमच्या इथं बरंच दूर आहे सामान समजा घ्यायचं असलं तर, पण असं वेण्या वगैरे घ्यायचं असलं तर बाहेर आहे दूर, बाकी फुलं वगैरे जवळच भेटतात. आणि हे माळ चढवली होती मी ना, तर तेच फुलं थोडेसे ठेवले होते, तर तेच वाहून घेतले ओटीवर आणि त्यानंतर इथं अक्षदा वगैरे वाहून घेतल्या. आता देवाला पण कळस आलं, आई जगदंबेला हे हळद कुंकू लावून घेतलं, कारण आता आमची लगेच संध्याकाळची आरतीची तयारी आहे. फुल ब्लॉग बनवला. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. बाय.